या इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. अशा प्रकारे साईडचा भाग काढायचा आहे, काटेरी भाग काढून घ्यायचा आहे आणि उभे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व पाण्यामध्ये ठेवायचं आहे जेणेकरून काळपट भाग होणार नाही या वांग्याचा. तर या ठिकाणी सर्व वांगे कापून झालेले आहेत. तर मसाल्यांमध्ये मी इथं अर्धे वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, तीळ भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं पाणी टाकून असं प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं आहे. फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकायचे, अर्धा चमचा मोहरी, जिरे अर्धा चमचा, एक मीडियम साईजचा कांदा परतून घेतला लालसर रंगावरती, त्याच्यामध्ये वाटण केलेलं टाकूया. यामध्ये चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद टाकायची आणि सर्व 2 मिनटं परतून घेऊया. यामध्ये आपण कापून घेतलेले वांगे टाकूया, सर्व मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी गरम पाण्याचा वापर करते 1.5 ग्लास, 2 चमचे शेंगाचं कूट टाकायचं आहे आणि झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. अशा प्रकारे भाजी तयार आहे. याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल. धन्यवाद.